नमस्कार, आर न्यूजच्या मंगळवार दिनांक 17 जूनच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा 24 कॅरेट दर आहे 99,200, 22 कॅरेट दर 91,260, तर 1 किलो चांदीचा दर आहे 1,08,800.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात मंत्री हसन मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठक. पाईपलाईन योजना, शेतकरी प्रश्न, कर्मचारी वेतन, म्हाडा आणि क्रीडा प्रकल्पांबाबत सविस्तर चर्चा. ओसवाल टेक्स्टाईलच्या कामगारांच्या प्रश्नावरही घेतला ठोस निर्णय. गडहिंग्लज आगाराच्या ST बसची दयनीय अवस्था. गडहिंग्लज संकेश्वर बसमध्ये पावसात प्रवाशांची झाली ससेहोलपट. पावसात प्रत्येक सीटवर सुरू होती संततधार. हलकर्णी परिसरातील शाळांमध्ये नवागतांचे उत्साही स्वागत. रांगोळ्या, फुलांची कमान आणि शैक्षणिक साहित्य वाटपाने स्वागत सोहळा. हलकर्णी उर्दू विद्यामंदिर आणि गांधीनगर शाळांमध्ये विविध उपक्रम. मजरे कार्वे इथं ईश्वरनिष्ठांची मांदियाळी, कार्यक्रमास उत्स्फूर्त प्रतिसाद. वारकरी भावविश्वात न्हालेला चंदगड तालुक्यातील अनोखा सांगीतिक प्रयोग. पाश्चात्य आणि देशी वाद्यांच्या सुरेख संगमाने मंत्रमुग्ध वातावरण. माणगाव आरोग्य केंद्रांतर्गत हिवताप जनजागृती मोहीम. सुंडी, तांबुळवाडीसह विविध गावांमध्ये हिवताप विरोधात जनजागृती. शुभांगी पाटील यांनी जलजन्य आणि कीटकजन्य आजारांबाबत दिली माहिती. हनुमान विद्यालयातील गुणवंतांचा सन्मान सोहळा. SSC परीक्षेत 98.30% निकाल, गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव. शुभांगी पाटील यांनी स्वखर्चातून रोख रक्कम आणि सन्मानचिन्ह देऊन केला सन्मान. आजरा येथील ITIमध्ये 10वी पास आणि नापास विद्यार्थ्यांसाठी संधी. विविध तांत्रिक ट्रेड्ससह शासकीय अनुदानित अभ्यासक्रम उपलब्ध. ऑनलाईन आणि ऑफलाईन प्रवेश अर्ज करण्याची अंतिम तारीख 25 जून 2025. नव्या शैक्षणिक वर्षाच्या प्रारंभासाठी शाळा आणि विद्यार्थी सज्ज. चंदगड तालुक्यात विविध शाळांमध्ये फुगे, गुलाब आणि स्वागताचा जल्लोष. आमदार शिवाजीराव पाटील यांनी विद्यार्थ्यांशी साधला थेट संवाद.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.